तर मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की प्रिया अर्जुनला प्रचंड घाबरलेली आहे आणि जजने त्याला दो तीन दिवसांचा वेळ दिलाय. त्यामुळे तिला वाटतं की अर्जुन काहीही करून ही केस कशीही जिंकेल आणि साक्षीला जेलमध्ये पाठवेल. म्हणजे साक्षी जेलमध्ये गेली की तिचं पण काही खरं नाही या भीतीने तिने आज एक मोठं पाऊल उचललंय. तिने अस्मिताचा जीव घेण्याचा प्रयत्न केलाय आणि त्याचा आळ आणलाय सायलीवर. नेमके तिने हे कसं केलं बघण्यासाठी आजचा भाग पूर्ण बघा. तर मित्रांनो, मालिकेच्या सुरुवातीला आपण बघतो की अर्जुन आणि सायली कोर्टातनं घरी आले असतात आणि अर्जुन प्रचंड चिडलेला असतो. तो सायलीला म्हणतो की मला माहितीच होतं दामिनी काहीतरी गेम करणार आणि म्हणून तिने एवढ्या अर्जंट हिअरिंग मागून घेतलंय. त्या लोकांना बरोबर समजलं की आपण साक्षीच्या खूप जवळ जाऊन पोहोचलो आहोत. खरं तर तिला अडकवायला आपल्याला फक्त काही महिनेच लागणार आहेत आणि याचीच दामिनीला भीती वाटायला लागली, म्हणूनच तिने आज हे काहीतरी केलंय. मला वाटलं ते कोर्टामध्ये खोटा पुरावा सादर करेल, पण काहीतरी भलतंच घडलंय. आता ह्या चोवीस दिवसात ना आपल्याला जग इकडचं तिकडे करायचं आहे. आपल्याला जो कोर्टाने हे एक महिना दिलाय, हा एक महिन्यात आपल्याला प्रूव्ह करायचंय की मधुभाऊ निर्दोष आहेत. मात्र सायली म्हणते, पण आपण हे सिद्ध नाही करू शकलो तर? पुरावे गोळा करण्याच्या बाबतीत आपण आहोत तिथेच राहिलो तर? मात्र अर्जुन म्हणतो, या चोवीस दिवसात साक्षी जेलमध्ये असेल, I promise. आता फक्त आपल्याला जास्त प्रयत्न करावे लागतील एवढंच. आपल्याला जमतील तेवढे प्रयत्न आपण करूयात. मात्र सायली म्हणते की आपण सगळे प्रयत्न केले आणि जर ह्या प्रियाने खोटी साक्षी दिली नसती तर आत्तापर्यंत साक्षी जेलमध्ये असली असती. मग अर्जुन म्हणतो, ठीक आहे, हरकत नाही, साक्षी विरुद्ध जेवढे पुरावे आपले आहेत ना तेवढे आपल्याला पुरेसे आहेत. आता त्या अर्ध्यावर्ध्या पुराव्यांचं करायचं काय आणि त्याचा काय उपयोग होईल असं सायली म्हणते. अर्जुन म्हणतो की दामिनीला वाटलं की हे तीन दिवसात चॅलेंज देऊन तिने खूप हुशारीचं काम केलंय, पण हा तिचा मूर्खपणा ठरणार आहे. खरंच किती मूर्ख आहे ती. मग अर्जुन म्हणतो, आता जो आपल्या हातात वेळ आहे ना तोच आपल्याला यूज करायचा आहे आणि मधुभावना या सगळ्यातून मोकळं करायचं आहे. मग सायली म्हणते, जर आपण हे करू नाही शकलो तर आणि मधुभावना शिक्षा झाली तर? मला नाही चालणार. हे मधुभाऊ माझ्या वडिलांसारखे आहेत, त्यांनी मला रस्त्यावर उचलून त्यांच्या अगदी मुलीप्रमाणे वाढवलं आहे, त्यांच्यामुळेच मी आज जिवंत आहे. जर त्यांना काही झालं तर मी स्वतःला कधीच माफ करू शकणार नाही, कदाचित मी स्वतः जिवंत पण राहणार नाही. आता अर्जुन तिला शांत करत म्हणतो, काळजी करू नकोस, मी तुला आणि मधुभाऊंना काही होऊ देणार नाही. कोर्टाने जे तीस दिवस दिलेत ना, तीस दिवस काय मला तीस तास जरी दिले असते तरी ही केस मी जिंकून दाखवलीच असती. आणि या ह्या परिस्थितीत आता आपण काय करूया तर लवकरात लवकर पुढची तारीख घ्यायची हे आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. आपल्याकडे जे पुरावे आहेत ते आपल्याला यूज करायचे आहेत. साक्षी जो पुरावा आपल्याकडे आहे म्हणजे त्या एस पेंडंटचा तुकडा, तो आपल्याला वापरायचा आहे. मात्र सायली म्हणते आपण कोर्टात हे कसं सिद्ध करणार की तो एस पेंडंटचा तुकडा तिच्याच लॉकेटचा आहे. म्हणजे आपल्याला साक्षीला कसंही करून त्या कोर्टाच्या तारखेला ते लॉकेट गळ्यामध्ये घालून यायलाच पाहिजे असं कधी करावं लागेल. अर्जुन म्हणतो हरकत नाही, आपण काहीतरी जमू, मला थोडा विचार करू दे, पण ही केस आपण जिंकणार आहोत आणि मी मधुबाला निर्दोष सिद्ध करणारच आहे. हे फक्त बोलत नाही, तुम्ही करूनही दाखवेल. आणि मित्रांनो त्याच वेळेस इकडे प्रियासुद्धा साक्षीला फोनवर बोलत असते. ती इतकी घाबरली असते, ती म्हणते अरे काहीतरी भलतं होऊन बसलं. जेवढ्या आत्मीयत्व आणि मित्रांनो इकडे खाली प्रिया साक्षीला बोलत असते, ती प्रचंड घाबरली असते. ती साक्षी म्हणत असते की मला वाटलं होतं की दामिनी देशमुख आज या केसचा निकालच लावून टाकेल. किती आत्मविश्वासाने तिने ती हिअरिंग घेतली, पण घडलं भलतंच. तिने अजून वेळ मागून घेतला. मात्र साक्षी म्हणते वेळ मागितला नाहीये तर वेळ दिलाय. आज काय फक्त पुढच्या वीस दिवसांनी काय फरक पडणार आहे, आपण पुढच्या चोवीस वीस दिवसांनी नक्की सेलिब्रेट करू. मात्र प्रिया प्रचंड घाबरली असते. ती म्हणते वेळ बीड आलं काय, मला वाटतं की अर्जुनना काही करून इकडचं जग चिक इकडचं जग तिकडे करून पुरावे गोळा करतोय असं मला भास होतोय आणि तो चोवीस दिवसानंतर आपला जेलमध्ये टाकेल असं मला वाटतंय. मात्र साक्षी म्हणते वेडीस का तू, काही पण बोलतेस, असं काही होणार नाही. आणि त्याला जर करायचं असतं ना तर मागच्या दोन वर्षामध्येच त्यांनी हे केलं असतं. आणि तेवढ्यात मित्रांनो अश्विन त्यांच्या रूममध्ये येतो आणि तो बघतो की प्रिया साक्षीबद्दल बोलते. साक्षी फोन बोलताना तो ऐकतो आणि त्याला फोन प्रिया साक्षी फोन कट करते. आणि मग अश्विन तिला विचारतो ही साक्षी म्हणजे कोण, साक्षी शिकरी होती काय? मग मात्र प्रिया तर आपल्याला माहिती आहे किती हुशार आहे, ती सगळ्या किल्लेदारांना सुभेदारांना एकदम गुंडाळून ठेवते. ती अश्विन पण गुंडाळते. अरे वेड लागलं काय, जगामध्ये काय फक्त एकच साक्षी शिकरी आहे काय, म्हणजे एकच साक्षी नावाची मुलगी का? अरे साक्षी परांजपे म्हणजे माझी मैत्रीण होती ती आणि मी तिला बोलत होते. आणि मग रोमॅन्टिक होत अर्जुन अश्विनला ती गुंडाळून ठेवते. आणि पुढच्या सीनमध्ये मित्रांनो सकाळी सायली अर्जुना झोपेतून उठवून त्या अस्मिताच्या चोरडी तयारी करायला खाली बोलवत असते. मात्र अर्जुन एवढा शॉकमध्ये जातो, तो म्हणतो अरे काल रात्री तू केसबद्दल बोलत होतीस तेवढा किती सिरियस होती आणि आता बघ एकदम आनंदी आहेस. मग मात्र सायली अर्जुनचं कौतुक करत म्हणते, माझ्या नवऱ्याने मला सांगितलंय की ते मधुबांना काही होऊ देणार नाहीये आणि मधुबांना ते निर्दोष मुक्त करतील आणि ते असं बोलले म्हणजे असं होणारच, शंभर टक्के ते केस जिंकणार. आणि शिवाय आपल्या घरात एक गरोदर बाई आहे, त्यामुळे तिच्या आजूबाजूचं वातावरण आनंदी हा असायला हवा ना, आणि सगळ्या रीतीभाती व्यवस्थित पार पडायलाच हव्या, तरच बाळ आनंदी आणि उत्साही होईल, बरोबर ना? चला मग आपण खाली जाऊया. म्हणून शेवटी सायली अर्जुनला घेऊन खाली येते. आणि मित्रांनो, खाली आल्यानंतर सायली ते छान आवरते, आवरता आवरता सगळ्यांना कॉफी वगैरे देते आणि तेवढ्या प्रिया तिथे येते. आणि प्रियाच्या मनात काहीतरी वेगळं चालू असतं. ती ना मुद्दाम म्हणून पूर्णाला विचारते की मी तर अस्मिताला ओवाळलं तर चालेल का? मग आता पूर्णा म्हणते असं काही चालत नाही, मात्र कल्पना तिला परवानगी देते. आता प्रियाचा प्लॅन काय असतो बघा मित्रांनो पुढे. ती लगेच सायली म्हणते, सायली ते ओवाळायचं तबक कुठे आहे? आता आपल्या सगळ्यांना सायलीला माहिती आहे की प्रियाला काही जमत नाही, म्हणून सायली काय म्हणते तिला, तू फक्त कॉफी पी, मी सगळं रेडी करून ठेवते. आणि लगेच ती तबक वगैरे देवापुढून घेते आणि रेडी करून ठेवते. आणि तेवढ्याच विमल म्हणते की सायलीताई, अर्जुन दादा अजून एक कॉफी मागताय. मग सायली म्हणते ठीक आहे, तुमच्या अर्जुन दादाला मीच जाऊन समजवते. म्हणून जशी ती रूममध्ये ती बघते की अर्जुनने जिकडे तिकडे फाईल फेकलेल्या आहेत आणि ती अर्जुनला भरपूर ओरडते. मग अर्जुन तिला म्हणतो, काय करू, मला एक फाईल सापडत नाही, खूप इम्पॉर्टंट फाईल आहे ती, आणि कुठल्या तरी क्लायंटच्या बाबतीत तो बोलत असतो. मग सायली त्याला फाईल शोधून देते आणि बाकीच्या फाईल उचलताना तिच्याकडे काही कागदाखाली पडतात आणि ती कागद जेव्हा उचलते ती एकदम शॉकमध्ये जाते. ते असतात लोकेशन रिपोर्ट, म्हणजे सेम कंपनीचे लोकेशन रिपोर्ट, एक असतं अर्जुनच्या वेगळ्या क्लायंटचे आणि दुसरं असतं ते साक्षी शिकरेचं. ती जवळून निरखून बघते, तिच्या एक गोष्ट लक्षात येते, ती लगेच अर्जुन जाऊन सांगते की हे दोन रिपोर्ट जे आहेत ना त्यांच्याकडे नीट बघा निरखून. मग अर्जुन जेव्हा नीट निरखून बघतो तोही आश्चर्यचकित होतो. तो त्या कंपनीचं लोगो आणि कंपनीचं स्पेलिंग याच्यामध्ये बरंच अंतर आहे, पण ते निरखून बघितल्यानंतरच दिसतंय. म्हणजे माझे दुसरे जे क्लायंट आहेत त्यांचे जो रिपोर्ट आहेत त्याच्यावरचा लोगोचा कलर आणि साक्षीच्या लोगो जे रिपोर्टचा लोगोचा कलर हा बराच वेगळा आहे आणि स्पेलिंगही वेगळं आहे. मग सायली म्हणते नक्की याचा अर्थ होतो काय? मग अर्जुन म्हणतो याचा अर्थ एवढाच होतो की साक्षीने कोर्टामध्ये खोटे पुरावे सादर केलेत. मग सायली म्हणते म्हणजे?
याच्यावरून आपला काय फायदा होईल? तो म्हणतो आता आपण एक काम करूया, म्हणजे त्या ओरिजिनल कंपनीला मी चैतन्याला सांगतो की त्या ओरिजिनल कंपनीला कॉन्टॅक्ट कर आणि त्यांच्याकडनं सा साक्षीचे खरे लोकेशन रिपोर्ट मागून घे, म्हणजे आपल्याला कोर्टामध्ये ते सादर करता येतील आणि हे मग सिद्ध करता येईल की त्या दिवशी साक्षी शिकरे त्या रिसॉर्टमधून दोन तास आश्रमातच गेली होती. म्हणजे मित्रांनो त्यांना एक हंड्रेड पर्सेंट एक भारी पुरावा मिळाला आहे तर दामिनी आणि साक्षीला हरवण्याचा. आणि इकडे मित्रांनो खाली मात्र त्यांची तयारी चालू असते. त्यावेळेस प्रतिमा आणि सोहम पण तिथे येतात आणि त्यांना पण सगळे आनंदी होतात. पूर्णाही मात्र इमोशनल होत, म्हणते प्रतिमा त्या दिवशी मला काय झालं रात्री कोणीच सांगितलं नाही, त्यामुळे मला तुझ्याकडे येता आलं नाही. मात्र प्रतिमा म्हणते ठीक आहे, आता हरकत नाही, मी आता खूप चांगली आहे. आणि यांचं गप्पच चालू असताना प्रिया हळूच बाजूला जाते आणि जिथे अस्मिता बसणार आहे त्या जागेवर तेल सांडून ठेवते आणि गुपचूप अशी येऊन उभी राहते, जसं जसं काही तिने केलंच नाही. वरनं सायली खाली येते, ती बघते प्रतिमा आली आहे, ती प्रतिमाच्या गळ्यातच पडते. मात्र प्रिया मनात विचार करते ह्या दोघींचं असं जर प्रेमाचं नाटक चालू राहिलं आणि तिकडे तेल सांडलं हे कोणाला लक्षात आलं तर माझा सगळा प्लॅन फ्लॉप होऊन जाईल. तेवढ्यात कल्पना अस्मिताला आवाज देते, पण तिकडनं काही रिस्पॉन्स न आल्यामुळे सायली म्हणते मीच तिला जाऊन घेऊन येते. आणि अस्मिताकडे सायली जाते तेव्हा बघते की अस्मिताचं काहीच आवरण नाही आहे, तिला अजून साडी घातली नाही प्रॉपरली, काही नाही काही नाही काही नाही. मग मात्र ती अस्मिताला मदत करायला लागते आवरण्याला आणि बाहेरून खिडकीतून कल्पना आणि प्रताप तिला बघत असतात. दोघे फार आनंदी होतात. मग मात्र अस्मिता आणि सायली आवरल्यानंतर बाहेर येतात आणि अस्मिता सगळ्यांना म्हणते की सॉरी, माझं मला आवरायला लेट झालं त्यामुळे मला थोडं उशीर लागला याला. मग तेवढ्यात अर्जुन खाली आला असतो आणि तो म्हणतो बरं झालं लवकर तरी आली, मला वाटलं तू डायरेक्ट डिलिव्हरीच्या वेळेला येतेच काय, असं त्यांचा हस हसी माझा चालू असतो. त्यावेळेस पूर्णा म्हणते जा अस्मिता जागेवर बस, आणि अस्मिता तिच्या त्या जागेकडे जायला लागते आणि मित्रांनो जिथे प्रियाने तेल सांडलंय तिथे पाय ठेवते आणि घसरते आणि ती पडणार एवढ्यात सायली तिला पकडते आणि सगळेजण सुटकेचा निश्वास ठेवतात. आणि या इथे ही आजची मालिका संपते. तर आजच्या मालिकेत आपण बघितलंय की प्रियाने किती घाणेरड्याचा पणाचा कळस केलाय, म्हणजे फक्त अर्जुनला आणि सायलीला त्रास देण्यासाठी तिने अस्मिता सारख्या गरोदर बाईला एक मोहरा म्हणून यूज केलाय. उद्याच्या भागात बघूया त्याच्यासोबत काय करतात ते. पण उद्याचा भाग बघण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला मात्र विसरू नका. आणि आजच्या भागात तुम्हाला काय वाटलं ते कमेंट करा, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. भेटूया पुढच्या भागामध्ये, तोपर्यंत काळजी घ्या.